कारखेडा येथील धोकादायक अवस्थेतील विद्युत खांबे बदलण्याची मागणी. मानोरा तालुक्यातील गवा उपवीज केंद्रातून वीज पुरवठा होत असलेल्या कारखेडा या गावातील भरवस्तीतील वीज वाहक खांब जमिनीलगत मोठ्या प्रमाणात फुटल्याने सिमेंट विद्युत पोलला भेगा पडल्यामुळे खांब कधी कोसळेल हे सांगता येत नाही. त्यामुळे मोठा अपघात होऊन जीवित व शारीरिक हानी झाल्यास त्याची जबाबदारी वीज वितरण कंपनी प्रशासन घेणार काय, असा सवाल या धोकादायक वीज वाहक खांबामुळे उपस्थित होत आहे. स्थानिक गजानन देशमुख यांच्या पीठगिरणीजवळ असलेला हा वीजवाहक खांब वार्ड क्रमांक दोन मध्ये महाराष्ट्र राज्य वीज मंडळाने अनेक वर्षांपूर्वी रोवलेला आहे. या खांबाची अवस्था अतिशय दयनीय झालेली असून खाली जमिनीलगत आणि मध्यभागी या खांबाची मोठी झीज झालेली असून कुठल्याही क्षणी हा भरवस्तीतील खांब कोसळू शकतो. अशा अवस्थेत सध्या हा वीजवाहक खांब पोहोचलेला आहे. वस्तीत मध्यभागी आणि रहदारीच्या ठिकाणी असलेला हा वीजवाहक खांब जर कधी कोसळला तर या अवजड खांबाच्या वजन आणि जिवंत वीज प्रवाहाने कुठलीही जीवित वा शारीरिक आर्थिक हानी झाल्यास त्याची जबाबदारी कोण घेणार, असा सवाल या झिजलेल्या वीज वितरण कंपनी प्रशासनाच्या मालकीच्या खांबामुळे निर्माण झाला आहे. तांड्यांमध्ये सुद्धा भरवस्तीत एक लोखंडी वीजवाहक खांब मागील काही वर्षांपासून वाकलेला असून हा कधी धाराशाही होईल हे सांगता येत नसल्याने सिमेंट व लोखंडी खांब तातडीने बदलविण्यात न आल्यास मोठ्या हानीला स्थानिक नागरिकांना सामोरे जावे लागण्याची चिन्हे निर्माण झालेली आहेत. Maharashtra News Live मुंबईसाठी अशोक रत्न पारखीसह कॅमेरामॅन गोपाल चव्हाण, मानोरा, वाशिम.